नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण लातूर -मुंबई एक्सप्रेस, बिदर मुंबई एक्सप्रेस, ज्या गाडीला एकच रॅक वापरला जातो, या गाडीला आता तीन डबे वाढणार आहेत. त्यामुळे आता ही गाडी अठरा डब्याऐवजी एकवीस डब्याची होऊन चालणार आहे. त्यामुळे आता रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता रिझर्वेशन उपलब्ध होणार आहे. एकूण एकशे शहात्तर सीट उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे आता या गाडीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एकदम कन्फर्म सीट मिळणार आहे. सद्यस्थितीला या गाडीला अठरा डबे आहेत. यामध्ये फर्स्ट ए सीचा एक, सेकंड ए सीचा एक, थर्ड ए सीचे दोन आणि आठ स्लीपर, चार जनरल, दोन एस एल आर अशा प्रकारे या गाडीचं रेक कंपोजिशन आहे. आता या गाडीला दोन एस एल आर, चार जनरल, आठ स्लीपर, चार थर्ड ए सी, दोन सेकंड ए सी आणि एक फर्स्ट ए सी अशा प्रकारे हे एकवीस डब्याचं कंपोजिशन होणार आहे. त्यामुळे आता आपली लातूर -मुंबई एक्सप्रेस ही आता एकवीस डब्याची होणार आहे. त्यामुळे या गाडीमध्ये आता रिझर्वेशन ही लवकरात लवकर मिळेल अशी आशा आहे. सद्यस्थितीला या गाडीला पंधरा दिवस आधी, महिना आधी रिझर्वेशन केलं तरीही या गाडीला रिझर्वेशन भेटत नाही. त्यामुळे आता थर्ड ए सीचे दोन डबे वाढल्यामुळे या एका थर्ड ए सीच्या डब्यामध्ये चौसष्ट प्रवासी बसू शकतात I C एफच्या डब्यामध्ये आणि आता नवीन एल एच बी डब्यामध्ये बहात्तर प्रवासी बसू शकतात. पण या गाडी ही गाडी I C F कोचमध्ये चालते, त्यामुळे या गाडीच्या एका थर्ड ए सीच्या डब्यामध्ये चौसष्ट प्रवासी बसू शकतात. अशा प्रकारे विचार केला तर चौसष्ट, चौसष्ट आणि सेकंड ए सीच्या डब्यामध्ये अठ्ठेचाळीस प्रवासी बसू शकतात. या ह्याच्यानुसार एकशे शहात्तर प्रवासी अजून प्रवास करू शकतील. त्यामुळे रिझर्वेशन या गाडीला कन्फर्मली मिळेल अशी आशा आहे. यामध्ये रेल्वेने अजून एक परिवर्तन करायला पाहिजे. दहा स्लीपर, सात ए सी डबे, चार जनरल, दोन एस एल आर अशा प्रकारे अजून दोन डबे वाढवले तर ही गाडी आपली तेवीस डब्यासह चालू शकते. त्यामुळे या गाडीमध्ये स्लीपरमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही आणखीन सीट उपलब्ध होतील आणि त्यांचा प्रवासही उत्तम रीतीने होईल. याचाही विचार करून मध्य रेल्वेने याबाबत जरूर विचार करावा आणि सर्वसामान्य प्रवाशांसाठी जो स्लीपरचा स्लीपरचे डबे आहेत ते पण दोन आणखीन वाढवावेत. त्यामुळे या गाडीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आणखीन सुलभतेने या गाडीचं रिझर्वेशन मिळेल. या गाडीमध्ये सद्यस्थितीला फर्स्ट ए सीचा एक डबा, सेकंड ए सीचा एक डबा आणि थर्ड ए सीचे दोन डबे अशा प्रकारे ए सी डबे आहेत. आणि आता हे ए सी डबे वाढवल्यानंतर फर्स्ट ए सीचा एक डब्बा, सेकंड ए सीचे दोन डबे, थर्ड ए सीचे चार डबे असे एकूण सात डबे ए सीचे, आठ डबे स्लीपर, चार डबे जनरल आणि दोन एस एल आर अशा प्रकारे एकवीस डब्याचं हे कोच कंपोजिशन आहे.
यामध्ये मध्य रेल्वेने जरूर विचार करून अजून दोन स्लीपरचे डबे वाढवण्याचं मनावर घेतलं पाहिजे. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांसाठी हा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि आपली लातूर -मुंबई एक्सप्रेस, बिदर मुंबई एक्सप्रेस ही कोच वाढल्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांसाठी अधिक उत्तम सेवा देईल. त्यामुळे सर्वसामान्य प्रवासी असतील, लातूरचे प्रवासी, बिदरचे प्रवासी, Dharashiv चे प्रवासी, Barshi चे प्रवासी, कुर्डुवाडीचे प्रवासी, या सर्व शहरातील प्रवाशांना या गाडीमुळे फायदा होणार आहे. या गाडीमध्ये प्रवास करताना सर्वात मोठा जो प्रवाशांना त्रास होतोय तो Dharashiv च्या लोकांना होतोय. त्यांना जनरलच्या डब्यामध्ये जागा मिळत नाही आहे, एक तर रिझर्वेशन मिळत नाही आहे आणि जनरलमध्ये पाय ठेवायला जागा भेटत नाही. बिदरहून जर गाडी निघाली तर लातूरच्याही लोकांना बसण्यासाठी जागा मिळत नाही. त्यामुळे या गाडीला जनरलचेही डबे वाढवण्याचं रेल्वेने मनावर घेतलं पाहिजे. नाहीतर एक आगाव बिदर मुंबई एक्सप्रेस स्पेशल सोडली पाहिजे आणि लातूर मुंबई एक्सप्रेस ही पहिल्या वेळापत्रकाप्रमाणे लातूरहूनच सोडली पाहिजे आणि लातूरला जी लातूर मुंबई एक्सप्रेस थांबते ती पुण्यासाठी सोडली पाहिजे. त्यामुळे बिदरच्या लोकांनाही त्यांना सेपरेट गाडी मिळेल, लातूरच्या लोकांनाही त्यांची त्यांची गाडी परत मिळेल. आणि लातूरहून पुण्याला जाण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये जी लातूर हडपसर गाडी चालू केली होती दिवाळीमध्ये, ती ही गाडी कंटिन्यूमध्ये राहील. त्यामुळे रेल्वेचा आणखीन फायदा होणार आहे. याबाबत रेल्वेने जरूर विचार करावा आणि सर्वसामान्य प्रवाशांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल जरूर विचार करून या शंकाचं निराकरण करावं. त्यामुळे लातूरकरांना, Dharashiv करांना, Barshi करांना, कुर्डुवाडीकरांना जो काही रेल्वेमध्ये सध्या जनरल डब्यामध्ये काही त्रास होतो आहे तो त्रास कमी होईल आणि जनरलचे डबे आणि स्लीपरचे डबे वाढवल्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांचा यामुळे फायदा होईल असं रेल्वेने काहीतरी करावं आणि बिदरसाठी एक स्पेशल रेल्वे चालू करावी. त्यामुळे सर्वांचाच यामुळे फायदा होणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही सूचना असतील, काही मार्गदर्शन करायचं असेल तेही आपण कमेंटमध्ये करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि काही रेल्वेविषयी अडचणी, काही माहिती हवी असेल तर आपण कमेंट करून विचारू शकता. सर्वांचे मनापासून धन्यवाद.